नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. वाई पश्चिम भाग क्रिकेट असोसिएशन अंतर्गत जयराम क्रीडा मंडळ मोरजीवाडा चिखली आयोजित श्रीराम चषक दोन हजार पंचवीस भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रसाद जगन्नाथ घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले. या स्पर्धेमध्ये वाई पश्चिम भागातील चोवीस संघांनी भाग घेतला होता. बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी वाई पश्चिम भागातील नेते, समाजसेवक तसेच ज्यांनी बक्षिसं जाहीर केलेली ते सर्वजण उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीमध्ये विजयी झालेल्या संघांना पारितोषिक देण्यात आले. खेळीमेळीच्या वातावरणात स्पर्धा पार पडल्या.
नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल झाले रोहित. सबसे बड़ी ताकत, ताकत से बड़े हम, आप लिया है पंगा तो देखते हैं किसमें है किसमें दम, जिसमें है दम उसे कहते हैं बाजीराव सिंगम. गोलंदाज सांगतोय आता माझी सटकली, विकेटचे पतन, बॅटर आउट. तो हौसलों से होते एक बॉल तीनची मॅच, what a match. या सेमी फायनलचा सामना अगदी हृदयाला स्पर्श करणारा सामना. हातामधील घास कोणाच्या तोंडामध्ये जाईल, कोण जिंकेल कोण हरेल. एक बॉल तीन. Yes, dot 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 dot. What a match यार, what a match. क्रिकेटचा खेळ किती वेळा आपण पाहिले, ज्या ठिकाणी सहा बॉल आणि सहा बॉल आठ धावांची मॅच होती, त्या ठिकाणी तीन धावेने संघ पराजित झालाय. जीवाला लागते यार मॅच. अशी मॅच एखादी जिंकली ना अगदी मनाला लागते. एखादी मुलगी सोडून गेलेली एवढं दुःख होत नाही तेवढी हातातून गेलेली मॅच, त्याच्या वेदना मुलीपेक्षा जास्त मोठे असतात.
सबसे तो पहले मैं यहाँ जितने भी उपस्थित हैं और जो भी मीडिया साथी हैं और ख़ास करके जो हमारे प्रसाद साहब ने जो ये आयोजन किया हुआ है, साथ में हमारे बड़े भाई साहब हैं जो इतना अच्छा इन्होंने बाइट दिया और युवाओं के प्रति जो इतने गर्मी में ये जो चीज़ें हो रही हैं, मैं इसको रिलेट करना चाहता हूँ कि भारत के प्रधानमंत्री अभी हमारे बिहार और उत्तर प्रदेश में चौबीस तारीख, तेईस तारीख, चौबीस तारीख उनका इसी पूरे धूप, कड़ी धूप के अंदर जो उनकी रैलियां चल रही है, मैं उससे रिलेट करता हूं कि ये हमारे प्रसाद साहब ने ही उस चीज़ से लेके यहाँ भी युवाओं के प्रति एक अपना दिया है, क्योंकि देश के प्रति ऐसे युवा नेतृत्व जो है वो चाहिए। और जितने भी युवा हैं ये हर साल ये करें और मेरा इनके साथ हर तरीके का समर्थन है।
ये जहाँ कहेंगे मैं वहाँ खड़ा हूँ, ये जहाँ कहेंगे प्रभात जी आपको ये करना है, मैं हंड्रेड परसेंट, क्योंकि इस महाराष्ट्र की धरती, शिवाजी की धरती से हम लोग अपना कर्म का जो भी चीज़ें यहीं से सफ़र करके लेके अच्छे से और अपने जीवन को लेकर चल रहे हैं। तो ये हमारा भाग्य है कि प्रसाद साहब ने हमें यहाँ बुलाया और ये आप सबका प्यार और आशीर्वाद है कि मुझे कुछ बोलने का मौका मिला। तो मैं आप सबको हाथ जोड़ के नमस्ते और प्रणाम करता हूँ और सारे प्लेयर के प्रति मेरा अपना हंड्रेड परसेंट योगदान है। कहीं भी ज़रूरत रहेगा हम लोग हमेशा साथ में खड़े हैं।
आम्हाला या क्रिकेट संदर्भात अतिशय आनंद वाटतो, कारण पश्चिम महाराष्ट्र म्हटलं की घनसोली कोपरखैरणे हा विभाग जास्त आहे आणि या ठिकाणी सातारा चषक झाला, पश्चिम महाराष्ट्र चषक झाला, घनसोली प्रीमियम लीग झाली आणि ती पण डे नाईट स्पर्धा ह्या ठिकाणी आयोजित झालेली आहे. आणि आमचे मित्र विकास अण्णा शिंदे आहेत, तसेच प्रसाद घोरपडे आहेत. आम्ही सर्व एकाच पक्षातले आहोत. हे आमचे मित्र प्र आहेत, बी जे पीचे आहेत. आम्हाला आमची युती आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा पण गर्व आहे. आणि क्रिकेट हे प्रत्येक खेळाडूंनी खेळाडूवृत्तीने खेळलं पाहिजे. आज मी इथं पाहिलं की आमच्या एकशे पाच गावातला एक संघ होता, वरचा बोरगावचा संघ होता, म्हणजे हे सगळे सातारा जिल्ह्यातील सगळे चोवीस संघ आहेत आणि खेळाडू हे अतिशय चांगले खेळतात. आम्हाला आनंद आहे, कारण आम्ही या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचं जे डे नाईट स्पर्धा झाल्या किंवा घनसोली प्रीमियमची डे नाईट स्पर्धा झाली, ते अतिशय चांगल्या झाल्या होत्या आणि अशाच या याच्यामधून आमचे खेळाडू घडतायत आणि त्यांना नक्कीच चांगलं व्यासपीठ द्यायचं काम प्रसाद घोरपडे करतायत. मी त्या प्रसाद घोरपडे तसेच त्यांनी सर्व आयोजकांना मी त्यांना चांगल्या शुभेच्छा देतो.
आहे. त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी.
अ, मी श्री विकास अण्णा शिंदे, शिवसेना वाई विधानसभा प्रमुख. तसं म्हटलं तर खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्षापासून माझ्या विभागातील जो वाई तालुका पश्चिम भाग आहे, येथील अनेक गावातील तसं म्हटलं तर सर्वच नागरिक नोकरीनिमित्त या ठिकाणी मुंबई या ठिकाणी सगळे असतात. अनेक वर्षापासून अलीकडच्या काळामध्ये पाहतोय की या ठिकाणी क्रिकेट सामने मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होत आहेत. मागील जवळजवळ पंधरा वर्षापासून मुंबईतील कुठलं असं ग्राउंड या ठिकाणी घनसोली असेल, कोपरखैरणे असेल, वाशी असेल, नवी मुंबई असेल की तिथं असणाऱ्या आर्थिक अनेक स्पर्धांना त्या ठिकाणी मी आयोजक म्हणून त्या ठिकाणी असतो. शुभेच्छा देण्याकरता आपले जे खेळाडू आहेत पश्चिम भागातील, आमचे युवक वर्ग यांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी हमेशा असतो.
खऱ्या अर्थाने आज आनंद एवढाच झाला की नेहमी आम्ही प्रत्येक गावाच्या या ठिकाणी कार्यक्रमाला जात असतो, पण आज माझं स्वतःचं गाव चिखली मोरजीवाडा आणि आज आमच्या या मोरजीवाड्यातील जयराम क्रीडा मंडळ आमचं, ह्या मंडळाने आज या ठिकाणी दोन हजार चोवीस श्रीराम चषक या ठिकाणी आयोजन केले आणि खऱ्या अर्थाने या आज या आयोजनासाठी मला या ठिकाणी यायला मिळालं, तर मी माझं मी भाग्य समजतो की आज हा घरचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी गेले दोन दिवसापासून ज्या काही स्पर्धा चालू आहेत, आता ज्यांच्या झाल्या, पण आता आज फायनलला माझ्याच भागातील बोरगाव एक गाव आणि तसेच आमच्या बोरखोऱ्यातील चिखलगाव अशा दोन संघ या ठिकाणी आज फायनल आलेले आहेत. मी माझ्या वतीनं उपस्थित आमच्या माझ्याबरोबर आले आमच्या गावावरून माझे सर्व सहकारी ज्येष्ठ नागरिक आमचे यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा फायनल करता या ठिकाणी देत आहे. अर्थाने आपण बघितलं तर आपण आज ज्या देशाचे नागरिक आहोत भारतीय, त्याच भारतामध्ये पण आपण करताना बघितलं की इंडियन आपली जी क्रिकेट टीम आहे त्यामध्ये पण येणारे आपण जे सगळे खेळाडू बघितले की आज जे टॉप लेवलला आहेत किंवा संघामध्ये काम करतात, येणाऱ्या काळामध्ये पण संघाचं नेतृत्व करणार आहेत, की त्यांना आपण पाहिलं तर त्यांची पण काय काय ठिकाणी अशी गावं आहेत आपल्या देशातील की त्या ठिकाणी क्रिकेटला खेळायला मैदानी त्यांच्या गावात उपलब्ध नाही आहे. पण खरंच आनंद या ठिकाणी होतो की घोरपडे सरकार यांनी या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं आयोजन या ठिकाणी केलं, आमच्या मुलांसाठी प्रोत्साहित होण्यासाठी चांगल्या पद्धतीच्या ठिकाणी आज त्यांनी म्हटलं तर एवढा मोठा सगळे स्पॉन्सरशिप मुंबईसारख्या ठिकाणी आयोजित करणं खूप अवघड असते आणि ज्यावेळी चोवीस चोवीस संघ या ठिकाणी येतात त्यांना योग्य न्याय द्यायचा आणि निकालावरती आणायचं हे काही सोपं काम नाही. खऱ्या अर्थाने स्पॉन्सर आणि आयोजक ह्या दोघांचं पण या ठिकाणी मी खऱ्या अर्थाने कौतुक आणि आभार व्यक्त करेल.
Thank you so much. Mega फायनलची match आहे. एका बाजूला चिखलगाव आहे तर दुसऱ्या बाजूला आहे बोरगाव. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण टॉस करतोय. कॉल कोण करेल? येस, बोरगाव टीमला आमंत्रित केले, तुम्ही कॉल करा. आम्ही मॅच मॅचचा आम्ही काय असतो त्यानंतर बघतो. येस, हेड आणि टेल कॉल आहे. बोरगाव टीमचे कॅप्टन कॉल करतील. Swing the coin, head is a call, it is a head. Toss जिंकलाय, मॅच जिंकली नाहीये. फायनलची मॅच आहे, निर्णय काय असेल?
आज फलंदाजी करू.
आजचा दिवस का असेल? स्वप्न सकाळी पाहिलं होतं की काय?
हे महिन्यापूर्वीच पाहिलेले.
हे स्पर्धेचे अनाउन्समेंट झाली तेव्हा स्वप्न पाहिलं होतं की ही मॅच आम्हाला जिंकायची आहे. समोर चिखलगाव संघ आहे. प्रथम निर्णय काय असेल?
फलंदाजी करू.
येस, बॅटिंगचा आपण निर्णय केलाय. किती धावांचे टार्गेट सेट कराल?
काय जेवढे मारायचे तेवढे मारायचे.
फक्त मारायचे आणि मॅच जिंकायचे. सकाळपासून आम्ही तेच ऐकत आलोय, जो गावल त्याला आम्ही मारणार आहे. आतापर्यंत मारत आलाय. शेवटची मॅच आहे, जिंकलात तर फायनलची ट्रॉफी आणि हारलात तर दोन नंबर. निर्णय काय घ्याल?
ट्रॉफी घेऊन जाणार आहे.
ट्रॉफी तर मिळेल, एक नंबरची घ्यायची की दोन?
एक नंबर.
येस, कॉन्फिडन्स आहे पण ओव्हर कॉन्फिडन्स नकोय. क्रिकेटचा खेळ आहे. जाऊया चिखलगाव टीमचे कॅप्टन. टॉस हरलाय, मॅच हरला नाहीये. शांतीत क्रांती करायची असते. तुम्ही काय कराल?
मी माझ्या हिशोबाने घेतो बरोबर.
फक्त आम्ही सगळे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न
सवय झाली गर्दीत काढायची.
नक्कीच तुम्हाला फील्ड करायची आहे. समोर टीम आहे बोरगाव, त्यांना किती धावांपर्यंत रोखाल?
करू. समोरची टीम खूप चांगली आहे आणि आम्ही त्यांना कमीत कमी धावांमध्ये रोखू.
येस, चार षटकांची मॅच असेल. महत्वपूर्ण सामना आहे. जिंकला तर फर्स्ट प्राइज मिळेल. महत्वपूर्ण स्पर्धा आहे कारण श्रीराम चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक पहिलं पहिलं पर्व म्हटल्यानंतर एक स्पर्धा देखील एक मोठी असते आणि नामांकित स्पर्धा असते. या स्पर्धेविषयी काय सांगाल?
स्पर्धा आम्ही अ, कालपासून म्हणजे वारंवार अ, सांगत आलो की खूप अ, छान आयोजन आहे आणि आम्हाला खेळण्याची संधी दिली, त्यामुळे मी पण खूप आभार मानेन आयोजकांचा. आणि बस.
येस, दोन्ही टीम.
अ, आज या ठिकाणी आमच्या वाई पश्चिम भागाअंतर्गत अ, जयराम क्रीडा मित्र मंडळ श्रीराम चषक दोन हजार पंचवीस प्रथमतःच नवी मुंबई इथे आयोजित करण्यात आला होता आणि आमच्या गावचा वाई विभागाचा मला असं वाटतं की भव्य दिव्य असा क्रिकेटचा जो महाकुंभ आहे इथे अ, आयोजित केलेला आहे. माझ्या महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेच्या वतीने अ, त्यांना पुरेपूर सहकार्य झालेलं आहे आणि खूप सुंदर असं आयोजन इथे झालेलं आहे. अनेक टीमा, मला वाटतं चोवीस एक टीमा इथे खेळलेल्या आहेत गेल्या दोन दिवसामध्ये. प्रथम पारितोषिक तीस हजार, द्वितीय वीस हजार आणि अ, तृतीय जे आहे ते दहा हजार असे तीन पारितोषिक आम्ही ठेवलेले. वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं आम्ही या अ, स्पर्धेमध्ये ठेवलेले. गावावरनं अनेक असे स्पर्धक आहेत जे गेल्या दोन तीन तीन दिवसापासून इथे येऊन तयारी करत होते आणि इथे खेळलेले आहेत. खूप अ, उत्साही होते आणि खूप चांगलं वाटलं त्यांना की त्यांनाही या नवी मुंबईमध्ये आता ज्या या ज्या स्पर्धा आहेत त्या आधी गावी व्हायच्या, वाई या भागात व्हायच्या, धरणाच्या भागाला असेल किंवा डोंगराळ भागात असेल, परंतु आता प्रथमतःच या नवी मुंबईच्या मैदानात त्यांना खेळण्याला भेटलेलं आहे. तर प्र- सर्वजण मला असं वाटतं की उत्साही आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता इथून पुढे आम्हाला मोठ्या मैदानामध्ये अजून खेळायला गेलं तर अजून उत्साह वाढेल. हां, आणि अ, त्याचप्रकारे मी कालही सांगितलं की अ, कुठेतरी खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून अ, एक वेगळं आगळं वेगळं बक्षीस आपण ठेवायचं असतं, परंतु ती ट्रॉफी ठेवली असती तर ती त्यांना अ, शोसाठी राहिली असती, परंतु त्यांना एक धना अ, धनादेश किंवा त्यांना एक कॅश प्राईज मी ठेवलेलं अकराशे चव्वेचाळीस की अ, प्रत्येक अ, लगातार तीन सिक्स किंवा लगातार तीन विकेटसाठी अकराशे चव्वेचाळीस हे प्राईज होतं आणि संपूर्ण टुर्नामेंटमध्ये हे सहा ते सहा वेळा घडलेलं आहे. सहा ते सहा मानकरी याचे होऊन गेलेले आहेत की ज्यांनी लगातार तीन सिक्स मारलेले आहेत, लगातार तीन विकेट घेतलेले आहेत आणि अचन प्र प्रचंड त्यांच्यामध्ये उत्साह होता की बाबा एक आगळं वेगळं जेव्हा बक्षीस जातं तेव्हा प्र प्रत्येक प्लेअर जो आहे तो उत्साहाने खेळतो याच्यामध्ये.
उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, शूज ब्रँडेड कंपनीचे शूज आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मान केला जातोय. किशोर उतेकर निपाणी गावचा हा खेळाडू अप्रतिम क्षेत्ररक्षण यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. त्यानंतर पुढील पारितोषिक, पुढील पुरस्कार मोहनदादा वाडकर यांना विनंती, आपण आपल्या शुभ हस्ते हा पुरस्कार बहाल करायचा आहे. त्यानंतर पुढील विलास तोंडे उत्कृष्ट गोलंदाज या स्पर्धेत. त्यानंतर पुढील पुरस्कार आणि चौकार पाहायला मिळत होता. मान्यवरांनी देखील तारीफ केली आणि पारितोषिक देखील एस ब्रँडची ओरिजिनल बॅट, त्याचबरोबर आकर्षक ट्रॉफी देऊन या स्पर्धेतला आपल्या नावाचा डंका नक्कीच कोटलाय. अगदी थोड्याशा शेवटच्या क्षणाला अपयश जरी आला असेल तरी फुलना फुलाची पाकळी या स्पर्धेची आठवण म्हणून तृतीय क्रमांक नक्कीच पटकवलाय.
आणि वाई इलेव्हन संघाने पारितोषिक पटकावलंय. अभिनंदन टीम वाई इलेव्हन. खेळावरून एक मानाची थाप म्हणून या स्पर्धेची आठवण, या स्पर्धेचा hero, man of the series Sanket Wadkar, team बोरगावचा हा पट्ट्या. What batting, अभिनंदन.
एक तो जब हम मैच खेलते हैं तो विनर जो होता है वो बोलता है hip hip hurray, hip hip hurray. लेकिन मैं दोनों टीम के लिए एक बात बोलूंगा कि आप दोनों ने जम के खेला और इतना जम के खेला कि आपने अपना बेस्ट दिया और इन्होंने अपना बेस्ट दिया. तो जो विनर है और जो रनर है, मैं दोनों को यही कहूंगा कि आप अपना बेस्ट देते रहिए. आज ये यहाँ है, कल आप भी यहाँ होंगे. तो आप सबको बधाई और ये ट्रॉफी विनर के नाम. बहुत बहुत धन्यवाद.
Ganpati Bappa. Yes, thank you so much. हा स्पर्धा जर आपण पाहिली तर दोन दिवसीय स्पर्धा, अंतिम टप्प्यामध्ये स्पर्धा ही संपन्न होते. ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं या सर्वांच्या मेहनतीने आणि ग्रामस्थांच्या आज या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाली. सर्वांनी सहकार्य केलं आणि सर्वांच्या मेहनतीने ही स्पर्धा संपन्न झाली. एकदा जोरदार सर्वांनी श्रीराम.